नाव नेहा गोविंद नरवडे. आपण सर्वजण म्हणत आहात की रिक्षाला मतदान करा, रिक्षाला मतदान करा. मी सांगते, तुम्ही सांगताय, सर्वजण एकमेकांना सांगतोय रिक्षांना मतदान करा. पण रिक्षांना मतदान का करा हे तुम्ही सांगितलं सर्वांना, प्रचार आपणही करतोय. गेल्या दहा वर्षात आपण सत्तेत नाही तरी पाटण तालुक्यात पंच्याण्णव टक्के रोजगार हा आपल्या लाडक्या सत्यजित दादांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. त्याचं उदाहरण आहे सकस, कोयना ॲग्रो, कोयना एज्युकेशन सोसायटी, आता येऊ घातलेला आपला कारखाना येत्या दोन महिन्यात चालू होते, तिथेही आपली रोजगार संधी चाल उपलब्ध होऊन देते. आता जे विद्यमान आमदार आहेत, या आधी या तालुक्यात फक्त दहा बार होते, आज अखेर पाटण तालुक्यात एकशे सत्याऐंशी बारांना मंजुरी दिलेली आहे. प्रत्येक स्त्रीचा हा उद्ध्व संसार उद्ध्वस्त होत चाललेला आहे किंवा येणारी तरुण पिढी ही वाया जात आहे. प्रत्येक स्त्रीची अपेक्षा असते की माझा संसार चांगला व्हावा, माझ्या मुलांना चांगलं शिक्षित व्हावं, घराण्याचं नाव पुढे न्यावं. पण ते आज होणं या घडीला शक्य आहे का याचा विचार आपण केला पाहिजे. त्यानुसार आपण मतदान परिवर्तन करायचं याचा विचार आपण केला पाहिजे. त्यासोबत आहे की लाडकी बहीण योजना, प्रत्येकानं, तुम्ही इथं बसलेला मी आहे किंवा आपण कोणाही आहे बाहेर ज्या उपस्थित नाहीयेत, प्रत्येकानं दीड हजार रुपयांचा लाभ घेतलेला आहे. बरोबर आहे, दीड हजार रुपयाचा लाभ घेतोय आपण. दिवाळीला तीन हजार आले, दिवाळी केली, सगळं झालं. पण दिवाळी करताना तेलाचा दर बघितला तुम्ही? डबा घेताना जो तुम्ही डबा घेत होता तो होता दीड हजार रुपयाचा, आज तो तुम्ही पाऊच मध्ये घ्यायला लागला एक किलो दोन किलो. किंवा विचार करा, दीड हजार रुपयाचा तेलाचा डबा बावीसशे रुपये होता, काल ते शंभर रुपये वाढून आज तेवीसशे रुपये झालेला आहे. कुठे चाललाय महाराष्ट्र माझा? बरोबर आहे. त्यासोबत आहे मुलांचे वह्या पुस्तके वगैरे. गेल्या वेळी पाच रुपयाचा पेन आज सात रुपये ते आठ रुपयाला झालाय. खोडरबर वाढलाय, सगळ्या वस्तू वाढलेल्या आहेत. त्याबरोबर आहे की याआधी पाटण तालुका उच म्हणजे पाटण तालुका हा नावा पवनचक्कीच्या नावाने ओळखला जायचा, पण भविष्यात येता असं दिसायला लागले की पाटण तालुक्याचं नाव ओळखणार कशाने, बारने की पवनचक्कीचा म्हणून. ह्याचा विचार आपण केला पाहिजे. जो दिलेला आहे, ज्याला म्हटलं जातं घाटांचा राजा माननीय श्री विक्रमसिंह पाटणकर, त्यांनी जे पवनचक्कीचा प्रकल्प उपलब्ध करून दिला तोच आपण अजूनही त्यामध्ये भरपूर लोक आपले कामगार रोजगार म्हणून उपलब्ध आहेत. तेच जर परत जर आपण बारमध्ये जर गेलो तर प्रत्येकाला प्रश्न पडला पाहिजे की नक्की काय पाटण तालुक्याची ओळख करून काय द्यायची, पवनचक्की म्हणून की पाटण हा दारूचा तालुका म्हणून. त्यामुळे प्रत्येकाने विचार करा की काय झालं पाहिजे. जर सत्तेत नसताना आपण पंच्याण्णव टक्के रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. त्यासोबत एज्युकेशन सोसायटी म्हणजे शैक्षणिक संस्थांचा जर विचार केला तर येणाऱ्या दहा वर्षात एकही रुपया निधी आपल्याला भेटलेला नाही, तरीही दादांनी सगळ्या सगळ्या स्टँडर्ड कॉलेजेस प्लेसमेंट सगळ्या आपल्या संस्थेला आणून दिलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त कुणीही आपल्याला एक रुपया दिला नाही. स्वखर्च दादांनी आणि चव्हाण काका या दोघांनी केलेला आहे, सगळं त्यांनी उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळे माझी सर्वांना नम्र अशी विनंती आहे की आपण सर्वांनी ऑटो रिक्षा क्रमांक दहा नंबरला जे ऑटो रिक्षाचं चिन्ह आहे त्यासमोरील बटन दाबून मान्य सत्यजित दादांना बहुमताने विजयी करावं. धन्यवाद.